नमस्कार शेतकरी बंधूंनो, केळी लागवड चालू आहे. जी नाईन या व्हरायटीची केळी मराठवाडा वसंतराव नाईक कृषी महाविद्यापीठ इथून आपण रोपे खरेदी केली होती. त्याची लागवड सध्या शेतामध्ये चालू आहे. याचे लागवडीचे अंतर दोन ओळीतील सहा फूट आणि दोन रोपातील पाच फूट याप्रमाणे करत आहोत. जवळ एका एकरमध्ये जवळपास चौदाशे ते पंधराशे रोपी बसत आहेत. तसेच सोलार आहे आपल्याकडे तीन एच पीचे. या सोलारने ठिबक केलेले आहे. जैन कंपनीचे ठिबक आपण वापरलेले आहे. तर आज रोजी सोळा जुलै लागवड आपली कं संपूर्ण होत आहे. तसेच बाकी जनावरांपासून सुरक्षा मिळवण्यासाठी नेटचा बंदोबस्त करत आहोत. चारी साईडने आपल्याला या प्रकारचे नेट लावायचे आहे, जे जेणेकरून डुकरे, गाई वगैरे यांचा आपल्याला त्रास होणार नाही रोपांना यासाठी. तर असे सुंदर हा केळीचा प्लॉट सुरू झालेला आहे. याची आपल्याला काय काय प्रोसेस आहे, यापुढे आपण काय खत व्यवस्थापन करणार आहोत, आपलं उत्पादन किती होईल, या सगळ्यांची माहिती आपल्याला या चॅनलवर देत राहू. तरी महत्त्वपूर्ण अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साई ॲग्रो सर्व्हिसेस, बोकर्णी फाटा. धन्यवाद.